या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. संविधान दिन व शहीद दिनानिमित्त ‘श्री प्रतिष्ठानची सलामी; युवा नेते श्रीनिवास संगा यांनी केलं पुष्पांजली अर्पण. भारतीय संविधान दिनानिमित्त ‘श्री प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रम राबवून लोकशाही, स्वातंत्र्यता, समता आणि बंधुता या संविधानातील मूलभूत मूल्यांची जनजागृती करण्यात आली. राष्ट्रनिर्मितीतील संविधानाचं महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न प्रतिष्ठानकडून करण्यात आला. याचबरोबर सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवान आणि निरपराध नागरिकांच्या स्मरणार्थ आयोजित शहीद दिन कार्यक्रमात श्री प्रतिष्ठाननं शहीद अशोक कामटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. देशासाठी प्राण अर्पण केलेल्या वीरांच्या त्यागाचं स्मरण करून उपस्थितीने क्षणभर स्तब्धता पाळली. कार्यक्रमाचे प्रमुख श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, अखिल भारत पद्मशाली युवक संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा शिवसेना एकनाथ शिंदे गट युवा नेते श्रीनिवास भाऊ संगा यांच्या हस्ते शहीद जवानांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आतिश मेहत्रे, हिरालाल चन्नापट्टण, संतोष संगा, बालाजी श्रीचिप्पा, किसन पासकंटी, गोवर्धन पासकंटी, ॲडव्होकेट संदीप संगा, सचिन जवळकर, अजय आडम, महेश कल्याणम, पवन एलदंडी यांच्यासह श्री प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य आदींची उपस्थिती होती. राष्ट्रप्रेम, कर्तव्यनिष्ठा आणि शौर्याचा संदेश देणारा हा उपक्रम उपस्थितांच्या मनाला भावला. संघा यांनी शहीद वीरांप्रती कृतज्ञता व्यक्त करत त्यांच्या शौर्याचं कौतुक केलं. संविधान दिनाच्या निमित्तानं तरुणांनी लोकशाही मूल्यांचं जतन करून आदर्श नागरिकत्व घडवावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या.
यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता हुले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.